ज्या शाळेमध्ये मला वाटलंच होतं तसं होईल. मला कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल मोखाडा येथे 21 एप्रिल 2023 साली माझी बदली झाली. परंतु मी एक ठरवलं होतं की आपण स्वतःला सिद्ध करायचं आणि ते सिद्ध करण्याची संधी या शाळेने मला दिली. या शाळेने संस्थेचे पदाधिकाऱ्यांकडे गेलं की मोखाडा म्हटल्यानंतर मी मुद्दाम व्हिडिओ ठेवलेला आहे, कारण तो संस्थेच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत आपोआप जाणार आहे की मोखाडा शाखा म्हटलं ना साहेब की कोणीही या सेवक गेला की त्यांच्याकडे एक वेगळ्या नजरेने पाहिलं जातं आणि एक शिक्षेची शाखा म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. <clears throat> परंतु जगामध्ये जेव्हा जेव्हा जाईल त्यावेळेस मोखाडा शाखा ही अतिशय चांगली आणि कष्टाळू होतकरू, गैरसोय असूनही सोय समजून काम करणारी व्यक्ती या मोखाडा शाखेमध्ये आहेत हे जगात गेल्यानंतर मी सांगेल, कारण मी तुमच्यातला एक घटक होतो. आणि या शाळेने खूप मला संस्कारित केलं. म्हणजे बहुतेक माझ्यासारखे एका छोट्या शिक्षकाला यावेळी BRCचे तज्ज्ञ मेहराव सर किंवा जाधव सर यांनी खूप मोठी संधी दिली. डाएटचे प्राचार्य, SCRTच्या उपसंचालिका कमलादेवी आवटे, प्राचार्य भोजने साहेब, तानाजी डावरे साहेब यांनी तालुका स्तरावर प्रशिक्षण देण्याची संधी मिळाली मला. मला असं वाटलं नाही की मी प्रशिक्षण एवढ्या चांगल्या लोकांना देऊ शकेल. तालुका स्तरावर झालं, जिल्हा स्तरावर पण संधी मिळाली मागच्या आत्ताच्या एप्रिलला. राज्यस्तरावर पण मोखाडा शाळेचं नाव उंच करण्यात मला आनंद वाटला. मी लहान आहे, माझी शाळा मोठी आहे, कर्मवीर अण्णांचं नाव मोठं आहे. कर्मवीर अण्णांचा पताका मला लांबपर्यंत नेण्याची संधी मिळाली. आणि <clears throat> 2 जूनला SCRTच्या उपसंचालिका कमलादेवी आवटे मॅडमचा फोन आला 22 मेला की सर तुमची निवड झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला सुट्टी असली तरी जावं लागेल, कारण महाराष्ट्राचं नेतृत्व फक्त 6 जणांना दिलेलं आहे. मी क्षणाचा विलंब न करता सुट्टी असूनही मी होकार दिला, कारण मला एवढं माहीत होतं की रयत शिक्षण संस्थेचा एक सेवक दादरा नगर हवेलीला जाण्याची संधी मिळाली. बहुतेक मी लहान असेल परंतु माझी संस्था मोठी असेल, माझी कर्मवीर भाऊराव पाटील शाळा असेल. राष्ट्रीय स्तराचं प्रमाणपत्र मला मिळालं, परंतु त्यात कर्मवीर अण्णांचं नाव आहे आणि ती नोंद तिथं दीव दमनच्या SCRTच्या उपसंचालिका परितोष शुक्ला साहेबांनी त्याची नोंद करून घेतली. आणि खऱ्या अर्थाने त्या शिक्षकांना शिकवताना अत्यानंद झाला. तर तो माझा सन्मान नाही, तर तो तुमचा सगळ्यांचा आहे. आणि एवढी सगळी संधी दिल्लीच्या राष्ट्रीय प्रशिक्षणात या शाळेने लावली. याच्या पुढेही माझ्या कितीतरी शाळा झाली तर एवढीच मोठी संधी कुठेही मिळेल याची मला गॅरंटी नाही. परंतु माझे वारसदार इथं भरपूर आहेत. या मोखाडा शाळेचं नाव उज्ज्वल करण्यासाठी आपण सर्वजण त्या दर्जाचे आहात, सगळेच दर्जाचे आहात. आणि म्हणून ते वारसदार म्हणून तुम्ही ते माझा जो पाऊल आहे, मोखाडा शाळा माझ्यामुळे जात नव्हती तर तुम्ही सगळेजण होते म्हणून तिथं नाव येत होतं. तर आता ती जी काही भूमिका आहे ती तुम्हाला पार पाडायची आहे आणि तुम्ही ती पार पाडता. आणि मॅडमने एक मुद्दा घेतला की आता पारधी सरांनी सांगितलं की आज आम्ही तुम्हाला चारही जण आलो इथं, प्रत्येकजण याच्या अगोदर आले, वडीपाव नाश्ता काहीतरी देत होते. मी यांच्याकडे बघितलं, पण नंतर म्हणलं आम्ही जे सांगितलं ते लगेच नियोजन केलं. आता काहींना पाव नाही जमत, काहींना हे नाही जमत, त्यापेक्षा सगळ्यांना जे जमन. आणि या शाळेची धुरा साहेब जरी सांभाळत असली तरी त्यांना मदत करण्याचं काम सगळे सेवकांचं असलं तरी पारधी सरांचं खूप मोठं काम आहे, त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी असते. <clears throat> म्हणून ते जरी माझे विद्यार्थी असले 2004चे तरीही मी त्यांचा प्रत्येक शब्द हा शिरसावंद्य मानतो. ते अंतरात्म्यातून मला ते कळालं सर, ते माझे विद्यार्थी, परंतु आम्हाला त्यावेळेस कळालं नाही, ते लहान होते, परंतु त्यांचा शब्द मी मानतो. आता माझा शब्द ते मानतातच, परंतु ते त्यांची प्रत्येक गोष्ट ही आम्हाला ती मान्य आहे. त्यांनी सांगितलं की सगळ्यांनी 1,500-1,500 रुपये गोळा करा. एका सेकंदात जेव्हा मी फर्म असतो साहेब, तर मला माफ करा, मी तुमच्यामुळं नाही, पण तुम्हाला झालेल्या भयंकर त्रासामुळे मी फर्म राहिलो. आणि जेव्हा कोटी लोक एका बाजूला असले ना, मी एकटा एका बाजूला राहतो.
सर, ती क्वालिटी आहे ना तुमची.
हा, ती मी एकटा एका बाजूला राहतो, पण मी हालतच नाही.
तर ती क्वालिटी आहे.
परंतु आताच्या बाबतीत मला सरांनी सांगितल्यानंतर सेकंदामध्ये चार्जिंग नव्हतं, फोन लगेच दिले, तुम्हाला सगळ्यांना मिष्टान्न जेवण मिळेल आमच्या चौघांच्या वतीने. आम्ही आता हे कोणी बोललेलं नाही बोलन, पण मीच बोलून टाकतो. तर तुम्हाला साहेबांना सगळ्यांना सगळे जे काय आहेत त्यांनी यथेच्छ स्नेहभोजन करा. म्हणजे आणि विशेष म्हणजे पवार सरांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर एक माझ्या गावाकडचे म्हणल्यानंतर मला खूप धीर आला सर. आणि मला जेव्हा एक बाका प्रसंग आला, बाका प्रसंग आल्यानंतर सर लोक सावरत नाहीत एकमेकाला, मात्र माझ्या बाबतीमध्ये सरांनी त्यावेळी छाती लगेच ढाल तयार केली आणि माझ्यावर बाजूला लगेच कव्हर टाकलं. म्हणजे तो क्षण खूप मोठा. आणि त्यांना कोणतंही काम कधीही कसंही सांगा ते थकतच नाही, रात्रंदिवस करतात. परंतु आज ते जरी या ज्युनियर कॉलेजचं काम करून दुसऱ्या शाळेत जरी गेले तरी ती जबाबदारी आता खरं मॅडम तुम्हाला करायची, पण त्यांची जागा थोडी लेडीज म्हणून थोडी कमी पडेल, पण त्यांची अनुपस्थिती तुम्हाला निश्चित जाणवेल.
बरोबर, कमी पडेल. जाणवेल खरंच.
आणि त्यांची जागा जो कोणी येईल तो घेईल याची गॅरंटी नाही, पण त्यांचा वारसा तुम्ही ठेवा, तुम्ही अनुकरणशील आहात आणि अनुकरणशील असून तुम्ही त्या पावलाने पुढे जाण्याचा प्रयत्न करता. मला ज्या ज्या ठिकाणी आता मला फोन येतील तर माझा वारसदार म्हणून मॅडमचं नाव मी सुचवील. आणि साहेब तुम्ही पण एक खूप चांगली व्यक्ती मार्चमध्ये आम्हाला लाभली. तुम्ही जर अगोदर आले असते, मी स्पष्ट वक्ता आहे, तर मी रजेचा बदलीचा अर्जही केला नसता. आणि सरांनी काल परवा पोस्ट टाकली नगर विभागाला, काय टाकली मला माहीत नाही, मला 50 ते 70 जणांचे फोन आले. पारधी सर कोणी, त्यांनी उत्तर विभागावर खरंच बॉम्ब टाकला. इन्स्पेक्टर सगळ्यांनी ते वाचला की महाराष्ट्राचं नेतृत्व दुसऱ्या राज्यात करून शिक्षण क्षेत्राला नवीन प्रेरणा देण्याचं काम गावडे सरांनी केलं. आता ती मी लय वेळा वाचल्यानंतर मी 4 दिवस झाले रडतो, त्याच्यामुळे आज माझ्या डोळ्यातून पाणी नाही सर. म्हणजे मी रडून रडून माझ्या त्या फिलिंग्स हे झाले. आणि दिशा देणारे व्यक्तिमत्व रायगड विभागाला लाभलं, परंतु त्यांना शुभेच्छा देणारे मित्र भरपूर आहेत, परंतु त्यांच्या बदलीसाठी प्रयत्न करणारे खूप कमी आहेत. आणि उत्तर विभागाला अशा माणसाची खरंच किंमत लाभली नाही. आणि हे जेव्हा तिकडे कळाल्यानंतर इन्स्पेक्टर बोडके सरांचा लगेच तिसऱ्या मिनिटाला फोन की मग मला म्हणले तुम्ही या इकडं, म्हणून मी गेलो होतो सर. म्हणजे थोडी लांब बदली झाली, म्हणलं जाऊ द्या, परंतु माझ्या आईचा खरंच प्रॉब्लेम होता तो त्यांनी व्यक्त केला. सर ती व्यक्त करण्यासारखीच होती की माझ्या आईने 40 वर्ष रयतेची सेवा केली आणि आज जर पायच मोडल्यानंतर जर परावलंबी जीवन होत असेल तर मला बी शक्य नव्हतं. आणि संस्थेने इतक्या लांब टाकलं, माझी चुकी नव्हती, परंतु माझ्या कामाच्या ठस्यामधून मी ते संस्थेपर्यंत मांडलं. माझा पहिला तास दादरा नगर हवेलीच्या पोस्ट ग्रॅज्युएट शिक्षकांपुढे झाल्यानंतर ती पोस्ट व्हायरल झाली कुठून, मीनाताईंचे 4 फोन आले आणि मीनाताईंनी 4 जूनच्या नंतर ही सगळी यंत्रणा फिरवली. तोपर्यंत मी शून्य होतो. मी प्रयत्न करूनही मला काही कोणी घेत नव्हतं, म्हणून मी माझं फक्त काम करत राहिलो. आणि त्या कामाचा ठसा म्हणून मोखाडा शाळेचं नाव दादरा नगर हवेलीत गेले, त्याचं कौतुक मीनाताईंना वाटलं असावं आणि ती यंत्रणा तिथून पुढे फिरली. तोपर्यंत काहीही मी पाहण्यातच होतो आणि ती संधी मला मिळाली. जरी पुणे जिल्ह्यात गेलो, माझे किती विभाग झाले तरी मी कामाचा ठसा उमटत गेलो आणि कुठेही गेलो तरी मी ते काम करतोच. आणि फक्त आपण कामानेच मोठा होतो. आणि ह्या मोखाडा शाळेने जे काही संस्कार केले, हे गट शिक्षण अधिकारी असो, पालघर जिल्ह्यात 2 वर्षात एवढ्या ओळखी माझ्याकडून होतील असं मला बी वाटलं नाही साहेब. परंतु आपल्या वाणीनं, लेखणीनं, विचारानं आणि माणसं जोडण्याची कला असल्यावर होऊ शकतं. आणि म्हणून तुमच्यासारखे प्राचार्य मला 3-4 महिने लाभले, हे मी माझं भाग्य समजतो. यांच्यासारखे सहकारी मला लाभले. मी लय वेळ बोलून पण थांबतो, आता मला बी जायचं रात्रभर प्रवास करून. पण मी माझी व्यथा ही सगळ्यांपुढे मांडली. नाशिक स्टँडला प्रत्येक वेळेस झोपलं की कोणत्या तरी पॅसेंजरला म्हणायचो फरशीवर मी झोपतो, याचा फोटो काढायचा. मी भगीरथ काकांना पाठवलं, मी सारी दुनियाला टाकलं. रेल सेवकाची जर अशी अवस्था असेल तर तो कोणत्या गुणवत्तेने काम करेल? मी आज डायरेक्ट बोलतो. पण फक्त एकच ध्यानात ठेवलं की महात्मा गांधींनी प्रिटोरिया स्थानकावर देशाच्या स्वातंत्र्यासाठी दुसऱ्यासाठी स्टँडवर झोपलेले. मी 2 वर्ष सर दर रविवारची मी झोपायचो.
शेवटी वॉचमन सुद्धा तिथले ओळखीची झाली. माझ्या कोणत्या बॅगेला कोणत्या चोराने हात नाही लावला सर, म्हणायचे नाही हा अन्याय झाला. आणि हे व्हायरल करतोय कारण हे व्हायरल करण्यासारखं आहे. आणि हे संस्थेच्या चंद्रकांत दळवी रोजच बघत आहेत व्हिडिओ, रोजच फेसबुक बघत आहे. मग ती दखल त्या कामाने झाली. कोणी म्हणतंय पैसे भरले, मी पैसे पुढे रुपये देत नाही, मला तो रुपया गाडीच्या चाका सारखा वाटतो असं आमचे म्हात्रे सर मानतात, परंतु मी काही पुढे रुपया दिला नाही, मला ती जमत बी नाही. पण मी माझ्या कामाच्या ठशाने चाललो. सर तुमच्यासारखे चांगले मुख्याध्यापक लाभले, तुम्ही सगळ्यांना जाणून घेता आणि खूप जाणून घेणार लोक खूप कामाचे येतं, खूप कामाचे आहेत. तुम्हाला खुर्चीवरून तुम्ही दिवसभर जरी उठले नाही ना, सगळे लोक जोरात काम करतात, एवढं मला अनुभव.
पहिल्या आठवीच्या वर्गात गेलो.
आणि म्हणून सर तुम्हाला म्हणजे इथं खूप मोठी संधी मिळाली, तुम्ही खूप चांगले व्यक्तिमत्व आम्हाला लाभले. जास्त काही बोलता येत नाही, पण घेत निरूपण नभाचा मग निघाला दिवस, कसे ठेवून थोडे घेऊन ठेवून मग निघाला दिवस, कसे मुख मावळतीचे उदास उदास, जसा गारवारा वाही जसा खोल श्वास, श्वास दुराच्या दिवाण्यात देत निघाला दिवस, थोडे घेऊन ठेवून मग निघाला दिवस. रविराजेची सोनेरी किरण वसुंधरेच्या पदराड लपायला जात असताना आम्हाला फरडे सरांना, पाटील सरांना, पवार सरांना आम्हाला तुम्ही निरोप देतात, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. परंतु पाटील सरांचा त्याग इतका मोठा आहे की 16 साली माझी पहिली बदली झाली आणि त्यांच्याबरोबर माझी 6वी बदली, परंतु माझ्या बरोबर त्यांनी खूप काम केलं. आणि माणूस डिस्टर्ब होतो जेव्हा काम करताना माणसाला फेवरेबल कंडिशन नसते, तो त्याच्यामुळे तो तापतो, चिडतो, तर त्यांचा तो स्वभाव आता आपोआप कमी होईल. फरडे सरांच्या बाबतीमध्ये ते खूप हुशार आहेत, त्यांच्या विज्ञान शिक्षक असल्यामुळे त्यांच्याबरोबर काम करायची संधी मिळाली. जे गोष्टी टेक्निकली आम्हाला आल्याच नाहीत त्यांनी स्वतः म्हणले सर मी ऑनलाईनचे मार्क भरतो, ते काम तुमचं नाही, आणि जे काम मला जमणार आहे ते सर मी करतो, मला ते तुम्ही नका करू, ते करतो. फरडे सर तर एक बहुआयामी बहुचित्रकार, त्यांना काही काला सांगा ते चित्रकलेचे आहेत का कोणचे आहेत हेच कळत नाही. लोक सर नगर विभागात गेल्यावर चित्रकलेच म्हणतात, आम्हाला मराठी हिंदी येत नाही, ते सगळे चालवणार आहेत. आणि म्हणून त्यांच्या कार्याचा ठसा ते डोळखांब शाळेत सर, फुंडे कॉलेजला आणि सर वाड्याला, म्हणजे मी ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथं तिथं किंवा मित्रपरिवार आहे तिथं तिथं सर गेले, तिथं तिथं ते ते कार्याचा ठसा उमटवतील आणि सर्वांच्या मनामध्ये आठवणींचा पूर निर्माण करतील. एवढं थांबतो. जय हिंद, जय कर्नाटक.